पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 27 ते 31 मे 2024 दरम्यान ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यापीठाच्या कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्रामध्ये करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंग बिसेन, मुंबई विद्यापीठाच्या दूरस्थ व मुक्त शिक्षण केंद्रातील विज्ञान व तंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर मंदार भानुशे, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, वित्त व लेखा अधिकारी श्रेणिक शहा, राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक चंद्रकांत गार्डी उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये अहिल्यादेवींच्या कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या पुस्तकांचा समावेश करण्यात आला आहे. अहिल्यादेवींच्या अद्वितीय कार्याची ओळख सर्वांना व्हावी या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थी तसेच नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक चंद्रकांत गार्डी यांनी केले. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी अनेक स्पर्धकांनी सुबक रांगोळी काढत अहिल्यादेवींच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचे. या जयंतीनिमित्त विद्यापीठामध्ये विविध कार्यक्रमांचे आणि स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे रांगोळी स्पर्धा. आपण पाहत आहात, इथे विद्यार्थ्यांनी विविध कलाप्रकार सादर केलेले आहेत आणि उत्कृष्ट अशा रांगोळींचं इथे सादरीकरण केलेले आहे. आपलं नाव काय?
माझं नाव स्वप्नाली गुरुजी. मी भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फाईन आर्ट्स पुण्यामधून आलेले आणि या रांगोळीमध्ये भाग घेण्याचं कारण एकच आहे की मी रांगोळी जास्त कधी काढत नाही. मला पेंटिंगची आवड खूप असल्यामुळे मला रांगोळीमध्ये एक तरी भाग घेऊन आपण एक काहीतरी सादर केलं पाहिजे असं वाटत होतं, म्हणून मी यावेळेस भाग घेतला.
खाली रांगोळी यायला म्हणून खाली बसावं.
आणि आपण या रांगोळीमधनं काय मेसेज देणार आहात?
पोर्ट्रेट हा माझा सब्जेक्ट फेवरेट आहे आणि पोर्ट्रेट म्हटलं की मूर्ती ही खूप शिल्प चांगलं आहे आणि हे 3D इफेक्ट्समध्ये जाणवलेलं असतं मूर्ती ही आपल्याला.
त्याच्या तोंडावर ना पूर्ण असं.
त्याच्यामुळं मला हे पोर्ट्रेटमध्ये दाखवायचं होतं आणि मी पोर्ट्रेट रांगोळीमध्ये दाखवलेलं आहे.
ओके, आणि साधारणतः आपल्याला ही रांगोळी काढण्यासाठी किती वेळ लागलेला आहे?
2.5 तास लागलेला आहे.
Thank you madam, आपण खूप छान माहिती दिली आहे. मी माधुरी नवले, वृत्तवेध चॅनल.